आध्यात्मिक सद्गुरू स्वामी तन्मयानंदजी महाराज यांचा जयंती व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा माहूर येथे दिनांक सहा डिसेंबरला. आदिमाता रेणुका श्री शक्तिपीठ श्री क्षेत्र माहूरगडाच्या पायथ्याशी पैनगंगेच्या काठाशी सहजच पाय ओढत नेतील अशा ठिकाणी विशाल रमणीय प्रशांत विश्वशांती गुरुकुल आश्रम आहे. या आश्रमाचे आद्य संस्थापक परमपूज्य ब्रह्मलीन स्वामी तन्मयानंद महाराज यांचा जयंती उत्सव व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा दिनांक सहा डिसेंबर रोज शुक्रवार दोन हजार चोवीसला आश्रमात साजरा होत आहे. परमपूज्य ब्रह्मलीन स्वामी तन्मयानंद महाराजांचा जीवनपट पुढील प्रमाणे आहे. दिनांक सहा डिसेंबर एकोणीसशे अडतीस रोजी दत्त जयंतीच्या पावन पर्वावर श्री राजाराम व गिरजाबाई या सात्विक दाम्पत्याच्या पोटी खडबंदा, जिल्हा गोंदिया या गावी परमपूज्य बाबांचा जन्म झाला. त्यांच्या दिव्यत्वाचा अनुभव बालपणापासूनच यायला लागला. शाळा सोडून कुठे निवांत निर्जन स्थळी ते ध्यानस्थ आढळायचे. यास्तव वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षीच परमपूज्य सतधामवासी जगदंबा आईशी त्यांचा विवाह करण्यात आला. तरीही त्यांच्या परिपाठात काहीही बदल पडला नाही. तिरोडा तालुक्यातील तिरोडा जवळून चार किलोमीटर दूर अशा श्री क्षेत्र काशीघाट येथे त्यांनी छोटेखानी आश्रम स्थापन करून ते राहू लागले. दरम्यान श्री क्षेत्र मंडला, महाराजपूर, मध्य प्रदेश, नर्मदा तट निवासी महाअवधूत अवघडदानी हसियाधारी धनीराम दादाजींचा अनुग्रह त्यांना प्राप्त झाला. तसेच ध्यानाच्या अतितरल सूक्ष्म ऐक्याच्या अवस्थेत त्यांना महायोगी रामकृष्ण परमहंस तथा हिमालय स्थित अमर नितयोगी महाअवतार बाबांचा अनुग्रह सुद्धा प्राप्त झाला. दुरून दुरून येणाऱ्या साधकांचा रेटा व व्याप वाढल्यामुळे विजयादशमीच्या पावन पर्वावर एकोणवीसशे शहाऐंशी साली आताच्या विश्वशांती गुरुकुल आश्रमाची मुहूर्तमेढ करण्यात आली. आत्मरूपतेच्या वाटेवर मार्गस्थ होण्यासाठी परमपूज्य बाबांनी हजारो साधकांना दीक्षा प्रदान केली. ते साधकांच्या अधिकारानुसार नामसाधना, सोहम साधना, महायोगी स्वामी योगानंद प्रणीत क्रियायोग व संत कबीर गुरु नानक आदी संतमत प्रणीत सुरत शब्दयोग व अशा अनेक प्रकारच्या साधना शिबिरांच्या माध्यमातून साधकांना भक्तांना शिकवित असत व सदर साधनेमध्ये परमार्थात प्रगती कशी करावी याबाबत सतत गुरुदेवांनी भक्तांना मार्गदर्शन केले आहे. यवतमाळ, नांदेड, भंडारा, तिरोडा, गोंदिया, ब्रह्मपुरी, चंद्रपूर व मध्य प्रदेश तथा परदेशात सुद्धा त्यांचा अफाट साधक वर्ग पसरलेला आहे. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षेपर्यंत ते अखंड अविरत अविश्रांत आध्यात्मिक कार्य करीत राहिले. दोन पुत्र, एक कन्या व विशाल साधक परिवार यांच्यावर आध्यात्मिक कार्याचा भार सोपवून दिनांक तीन जून दोन हजार तेवीसला ते आपली देहलीला संपवून सतधामी लीन झाले. या जयंती उत्सव तथा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने त्यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन. आध्यात्मिक कार्यात परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी तन्मयानंद महाराज यांनी गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील काशीघाट येथे सतत तेरा वर्षे साधना करून पुढील जीवन परोपकाराच्या कार्यात श्री गुरुदेवांनी वाहून घेतले. श्री गुरुदेवांनी जीवन जगत असताना अनेक व्यक्तींना, भक्तांना आध्यात्मिक रहस्य सत्संगांच्या माध्यमातून सांगून परमतत्वाशी जोडण्याचा मार्ग फक्त साधना आहे हे पटवून दिले. श्री गुरुदेवांनी अनेक शिबिरे घेऊन शिबिरात आत्मज्ञान प्राप्तीकरिता आवश्यक असलेली साधना साधकांना शिकवली. सदर साधनेमध्ये शब्दयोग, सोहम साधना, क्रियायोग, हटयोगाची साधना, अशा अनेक प्रकारच्या साधना शिबिरांच्या माध्यमातून साधकांना, भक्तांना शिकविल्या व सदर साधनेमध्ये परमार्थात प्रगती कशी करावी याबाबत सतत गुरुदेव भक्तांना मार्गदर्शन करीत असत. अशाच प्रकारे साधक भक्तांना मार्गदर्शन करीत असताना श्री गुरुदेवांना तीन जून दोन हजार तेवीसला देवाज्ञा झाली आणि त्यांचा आत्मा अनंतात विलीन झाला. त्यांच्या पश्चात दोन मुलं, एक मुलगी, नातवासह हजारोंच्या संख्येत साधकगण आहेत. सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला श्री गुरुदेव यांची जयंती आहे. या पावन मुहूर्तावर श्री गुरुदेवांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा माहूरगडाच्या पायथ्याशी स्थित विश्वशांती गुरुकुल आश्रम, केराडी, तालुका माहूर या ठिकाणी होणार आहे. प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम पूर्णपणे यशस्वी होण्याकरिता आश्रमाचे श्री ब्रह्मानंद भाऊ बावनकर व श्री निरंजन भाऊ बावनकर, त्याचबरोबर श्री गुरुदेवांचे असंख्य भक्त साधक अथक प्रयत्न करून हा कार्यक्रम पार पाडत आहेत. तरी सर्व साधक व इतर भाविक भक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून पुण्य पदरी पाडून घ्यावे अशी विनंती करण्यात आली आहे.